नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत निमसोडच्या पारंपरिक मैदानामध्ये. यात्रेचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये कोणते कोणते बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ फार भन्नाट झाला, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. का अर्थात मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे भेटलेले आहेत आपल्याला.
नमस्ते नमस्ते.
तात्या, काय सांगाल मैदानाबद्दल? किती वर्षापासून पाहताय तुम्ही मैदान हे?
हे मैदान यात्रेचं आहे, फार जुनं मैदान आहे.
हां, आणि काय काय आठवण येते या मैदानाची?
खूप काही चांगली आठवण आहे.
बर बर. आज कोणाला घेऊन आलात, कसं काय?
बॉस आलाय ना.
बॉस आलाय. मित्रांनो, सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी सुंदर पण आलाय बघा या निमसोडच्या मैदानामध्ये. तात्या, आज कसं काय नियोजन काय?
आहे की नाही?
कळेल थोड्याच वेळात.
कळेल थोड्या वेळात.
बर, चालतंय, चला शुभेच्छा. सर्जेचे मालक, आपण यांची मुलाखत घेतलेलीच आहे. कसं वाटतंय मैदान वगैरे काय?
चांगलं मैदान आहे, पला बिलाला चांगलं आहे.
हां, कधी पाहायला भेटेल आम्हाला घोटचा सर्जा आणि सुंदर?
लवकरच भेटेल. तात्या बी आमचे घरचे संबंध आहेत, लवकरच आम्ही पळणार एक मैदान.
लवकरच दिसेल. आणि बरेच जणांची इच्छा आहे ती जोडी पळावी अशी.
100% पळणार.
चालतंय, धन्यवाद. घोटकरांचा हिंद केसरी सर्जा पण दाखल झाला बघा या निमसोडच्या मैदानामध्ये. दादा, काय म्हणताय, कुणाला घेऊन आलात, कसं काय?
नमस्कार. निवासला.
निवास आलाय मित्रांनो. कुठलं गाव?
राटणी.
राटणीचा निवास. काय आज कुणासोबत आहे पायरा वगैरे काय?
आज त्या ह्याच्यावर आहे, रायबाबर आहे.
रायबा. मतदान निवडणुका आता मतदान जवळ येते. हा, काय वातावरण काय आता, कोण?
वातावरण तुतारी.
तुतारी होय. बर बर बर. कोण आहे तुमच्या इथून?
बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील. चालतंय, चला. मुंशीकरांचा बुलेट पण आलाय. आज कोणासोबत आहे काय? बुलेट बुलेट पळणार आहेत का? बर, चला. तर दादा, काय म्हणताय, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. वडूज.
वडूज. कोणता बैल आणलाय आज?
माऊली.
माऊली आलाय मित्रांनो वडूजचा. आत्ताच का फाटी दाखवून आणला ना?
हो, आता फाटी.
बर, कशी वाटते फाटी वगैरे काय?
फाटी चांगली आहे, एक नंबर फाटी.
व्यवस्थित आहे आणि यात्रेचं मैदान आहे.
हो.
किती वर्षाची परंपरा आहे साधारणतः या मैदानात?
याला
म्हणजे जवळच आहे तुमच्या, त्यामुळे विचारतो.
20-25 वर्ष.
20-25 वर्षाची.
होय.
बर बर. आज कोणासोबत आहे माऊलीचं नियोजन?
आज वीर आहे गांधीनगरचा.
बर, कसं पळाले का जोडी यापूर्वी?
नाही, पहिल्यांदा.
कुठल्या खांदी पळतो माऊली?
माऊली उजवी आतून बाहेरून.
उजवीनं पळतोय. चला. पटारवाडीचा भाल्या पण आलाय बघा. दादा नमस्कार, काय म्हणताय, कुणाला आज पायरा वगैरे कसं काय काय?
शिरसवडीचा चंदर.
शिरसवडीचा चंद्र होय. चांगला पायरा आहे आज. पाहिले का जोडी यापूर्वी?
नाही नाही, पहिले
बर बर. भाल्या कुठल्या खांदी पळतो आणि कुठले कुठले मैदान झालेत महत्वाचे असे?
दोन्ही खांदे आत ना.
दोन्ही खांद्यातून. आणि मैदान कुठली झालेत काय?
आता माळशिरसला 4 नंबर, पाचवडला 8, काले जयराम स्वामी वडगाव 2 नंबर.
बर बर बर.
सलग 3 महिन्यांना.
सलग 3 मैदानाचा गुलाल घेतला मित्रांनो. चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. पळस मंडळ.
पळस मंडळ, तालुका जिल्हा?
माळशिरस.
माळशिरसवरनं लांबून आलाय की?
हो.
कोणता बैल आणलाय आज?
लक्ष.
लक्ष आलाय मित्रांनो पळस मंडळचं. काय आत्ता चर्चेत आहे बरंचसं.
गुलाल आत्ता का या सीझनची किती गुलाल झाली?
34 फायनल.
34 फायनल झाले. अरे वा. आणि आज कुणासोबत पायरा वगैरे काय?
ती जलसागरचा नखऱ्या.
नखरे आहे का? बर बर, शुभेच्छा तुम्हाला. शिरसवडीकरांची रायफल पण आली आज या निमसोडच्या पारंपरिक मैदानामध्ये. फौजी नमस्कार.
नमस्कार.
सजावट भारी केली आज रायफलची. हा मस्त केली, शिंगाला वगैरे हे लावले. काय म्हणताय आज कुणासोबत आहे नियोजन काय?
नियोजन केलंय आपलं.
हा आपलं म्हणजे चांगलंच असणार आज.
हाय बरं आहे.
जवळचं मैदान आहे.
हो.
काय किती वर्षाची परंपरा आहे मैदानाला? काय जुनं आहे का?
मैदान लय जुनं आहे. हो.
बर बर. आता कसं वाटतंय हो फौजी, आता गुलाल घेते रायफल पाहिल्यासारखं?
बैल आता पहिल्यासारखा पळायला लागलाय.
हा पण चढ उतार पाहिले बैलगाडी क्षेत्रात हा काय शिकायला भेटले?
हा. हो. काय नाही, संयम ठेवायचा.
हा
बैल पळाला की परत मागं लागते, नाही पळाला तर कोणी विचारत
नाही ना. दाजी कसं काय येतात ना?
ते गेलेत पुढं.
बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बाब्या सुद्धा दाखल झाला बघा या निमसोडच्या मैदानामध्ये. परवा जे मैदान झालं तिथल्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो निमसोड मैदानामध्ये आणि यात्रेचं पारंपरिक मैदान आहे. बरेच वर्ष या मैदानाला परंपरा आहे. तर मैदानाचे आयोजक आहेत आपल्या समवेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल काल
सिद्धनाथ यात्रेनिमित्त आपण अड्डा भरवलेला आहे. तर काल पाऊस होता, पण इथं कटनाचं रान असल्यामुळे काही अडचण नाही पावसाची.
एकदम बरोबर.
आणि पाऊस आला तरी काय अडचण नाही, पण आता पूर्ण पाऊस गेलेला आहे.
कारण सोशल मीडियावर बरेचशा अफवा थोड्याशा
नाही,
नाही नाही, काय
उठलेले.
हवामान खात्याने पूर्ण सांगितले आजचा दिवस पूर्ण पाऊस नाही,
नाही, काय नाही आता.
बरोबर.
आणि
त्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम नाही इथं.
आणि फाटी
आणि जर समजा
फाटी एक नंबर असल्यामुळे काय अडचण नाही.
फाटी एक नंबर आहे. जरी चालू पाऊस आत्ता जरी आला तरी काय प्रॉब्लेम येत नाही.
पूर्णरित्या सुकलेल्या आहेत फाटी.
हा, एकदम ठणठणीत फाटी.
आणि समोर थांबायला वगैरे जागा आहे का
जागा
हो हो हो, पूर्ण
व्यवस्थित?
जागा भरपूर आहे
पटांगण
पुढची जागा पुढे
गाड्या ते
पूर्ण
मोकळी आहे.
ठेवायला.
पटांगणच आहे.
पूर्ण मोकळीच आहे ती.
बरोबर.
बैलगाडीवाल्यांची पाणी सोय व्यवस्था तिथे एक नंबर केलेली आहे आपण.
बर. तरी आत्ता बैलगाडी मालक यायला सुरुवात झाली. आता आपण पाहू शकता फाटी दाखवायला पण बैल येतात. बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल?
नाही
बैलगाडी मालकांनी लवकर लवकर उपस्थित राहून मैदानाला शोभा वाढवावी आणि दिवसासकट फायनल
शोभा वाढवे.
आणि उजेडा सकट आपला फायनल झाला पाहिजे, कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही.
आपल्याला घ्यायचं आहे. जरी कमी गाड्या आल्या तर तेवढंच बक्षीस देऊन आपण फायनल
तरी लॉट काढलेले आहेत का?
चालू चालू केलं, चालू प्लॉट चालू केलेलं आहे.
लॉट बर, चालेल. मग आणि फायनल उजेडाच्या आत
लॉट पाडायला चालू केले.
उजळ सकट फायनल
घ्यायचे कसा कसा प्रयत्न असणार आहे कमिटीचा?
6 वाजायच्या आतमध्ये फायनल पूर्ण झाला पाहिजे,
नाही, जास्तीत जास्त प्रयत्न करू.
5:30ला फायनल होईल.
झाला पाहिजे.
चालतंय, धन्यवाद. भैया काय म्हणताय आज कुणाला आणले कसं काय?
नमस्कार. किस्मत.
किस्मत आले मित्रांनो. गाव कोणतं म्हटलं?
मायणी.
मायणीच. आपण मुलाखत घेतलेली आहे.
हो.
आज कुणासोबत आहे किस्मत काय?
ते नानांना नियोजन केलंय.
बर बर. किस्मत कुठल्या खांदी पळतो आपलं?
दुई खांदे.
दुई खांदी. आता किती दुसरं झालं का ते?
दुसरं झालं हो.
बर बर.
चालतंय, चला. वाडीचा रावण पण आलाय बघा, माऊलीचा खंड्या पण आलाय बघा. काय कसं काय नियोजन काय? शेटला माहित, तुला नाही माहित? बर बर, असं की गँग आलाय काय? बरं, चला मित्रांनो, जीवन कलाटे यांचा बॉम्ब पण आलाय बघा. मित्रांनो, जुळेवाडीचा राजा पण आलाय बघा या निमसोडच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, काय लयच बिझी आज, निवडणुकीचं वातावरण आहे. निवडणुकीचं वातावरण काय म्हणताय?
निवडणुकीचं वातावरण आहे.
हा?
चालूच आहे.
चालू आहे. आज कोणासोबत आहे राजा काय?
आज इथलाच बैल आहे लिमसोड.
निमसोडचं आहे. बरं बरं बरं. काय आहे, तुमच्या इकडे कोण आहे उमेदवार वगैरे उभं?
बाबा आणि पुतळे बाबा.
बरं, काय वाटतंय कुणाची हवा काय?
काय दोन्ही पण same.
दोन्ही पण सेम. चल, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
मोडणे.
मोडणे, तालुका जिल्हा?
तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बरं बरं, कोणता बैल आणलायस?
तो भारत आणलाय.
भारत आलाय का? बरं बरं, आज कोणासोबत आहे नियोजन काय?
तो फकड्यासोबत.
फकडे आहे का? बरं चला, शुभेच्छा.